Hello friends and welcome back to my YouTube channel. तर मी निघालेली आहे नाशिकला आणि अशा प्रकारे महिला डब्यात बसून मी आलेली आहे नाशिकला. तर हे आहे आमचं नाशिकचं घर. घरी आलेली आहे आणि बाकीची मंडळी काय करते ते मी तुम्हाला दाखवते. नवरी आणि नवरदेव पण इथे आहे. कांदा पोहेंचा कार्यक्रम आहे. इकडे सर्वजण बसलेले आहेत. पप्पा रस करताय आणि हे आहे.
तर इकडे मानसी खूप टेन्शनमध्ये आहे की कारण तिचा जो पेपर आहे तो परत रिशेड्यूल झालेला आहे CETचा. आणि इकडे आत्यांनी करून आणलेला आहे खापरच्या पुरणपोळ्या. 2.5 किलो खापरच्या पुरणपोळ्या इकडे आहेत. आणि इकडे वहिनी पण आलेल्या आहेत गावावरून आणि लगेच कामाला लागले.
आणि इकडे आहे हे नवरी नवरदेव. बाकीची मंडळी काय करते दाखवते.
आणि चिकसातून आत्या कसं वाटे राहीन मनातून लगीन शे?
एकदम मजा ना.
आत्या, तुम्ही कोणाकडे तीन शेतस मग?
आज मला काही बोलावं नाही.
आणि हा इकडे नाचून. तर ही आहे नवरी, हिला बघण्यासाठी येत आहे पाहुणे. तर पाहुणे जे आहे ते थोड्याच वेळात येत आहेत. काही पाहुणे आमच्याकडचे आलेले आहेत आणि काही बाकी आहेत. तर कोण कोण आलेले आहे मी ते तुम्हाला दाखवते. ही आमच्या ननंदबाई.
तर गायत्री गेलेली आहे नमस्कार करण्यासाठी पाहुण्यांना. तर आपल्याकडे बागलाण आणि खानदेशात पद्धत आहे, मुलीने जेव्हा नमस्कार केला की त्यानंतरून पैसे देण्याची पद्धत आहे. तर त्या प्रकारे नेहमीप्रमाणे पैसे भेटलेले आहेत. आणि इकडे पण सर्व बायका बसलेल्या आहेत, त्यांचा पण गायत्रीने नमस्कार केला आणि त्यांच्याकडूनही भरपूर आशीर्वाद घेतला आहे.
आणि आशीर्वाद तुम्हाला पुढे दिसेलच.
पैसा ही पैसा होगा.
तर माझी जी आत्या आहे तिने आणलेली आहे गायत्रीसाठी साडी आणलेली आहेत, बांगड्या आहेत, शृंगारचं सामान आहे आणि नथसुद्धा घेतलेली आहे सोन्याची. तीही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवते. तर बघा तुम्ही, इथे मस्त ब्राऊन कलरची साडी आहे, बांगड्या आहेत, सर्व शृंगारचं सामान आहे आणि नथ ही मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे सोन्याची नथ, पूर्ण सोन्याची आहे. आणि आता गायत्रीची सर्वजण पूजा करतील, तिला आणलेल्या भेटवस्तू देतील. तर या सर्व तिच्या सासवा आहेत तिथे बसलेल्या.
तर आत्यांनी घेतलेली आहे गायत्रीसाठी साडी आणि नथ आणि बांगड्या पण.
तर सर्वजण मस्त बसलेले आहेत. पुरणपोळीच ना स्वयंपाक शे, खापरना पुरणपोळ्या, रस, रस्सई भात.
एक ना एक सारे बोला पुरता.
बावली टाके.
तर अशा प्रकारे कार्यक्रम व्यवस्थित झालेला आहे आणि पाहुणे आता चाललेले आहेत चाळीसगावला. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा.